सरकार फक्त समृद्धी मार्गामध्ये चाललेलं आहे, परंतु इथं शेतामध्ये काय पिकतंय? मुकी घास तोंडावर घास आला आमचा आणि तोंडावर घास आणून मकी कापला होता, मोडला होता. मोडल्यानंतर आम्ही ज्या जमिनीवर 5-7 दिवस तरी लागतील भाऊ याला सुकायला, आम्ही तसा टाकला होता. त्याचे पण आमचं जगवत असताना मुकी घास तोंडावर घास आला आमचा आणि तोंडावर घास आणून मकी कापला होता, मोडला होता. मोडल्यानंतर आम्ही ज्या जमिनीवर 5-7 दिवस तरी लागतील भाऊ याला सुकायला, आम्ही तसा टाकला होता. त्याचे पण आमचं गोष्ट अशी झाली, आमचं कमीत कमी दादा 8-8.5 बिघे म्हणजे 2-2.5-3 लाखापर्यंत आमचं नुकसान झालेलं आहे. हा, त्याच्यामध्ये बी बियाणं आहे, आम्हाला ते कव्हर करावं लागतं. निधे निधे आमच्याला एवढीच अपेक्षा आहे, सरकार आमच्या बी बियाणाचा तरी, बी बियाणं खताचा तरी आम्हाला मोबदला द्यावा. एवढं तर आम्हाला माहिती आहे सरकार आम्हाला पूर्ण देऊच शकणार नाही आणि तेवढी सरकारामध्ये कॅपॅसिटी. सरकार फक्त समृद्धी मार्गामध्ये चाललेलं आहे, परंतु इथं शेतामध्ये काय पिकतंय, ज्या मार्गावर गाड्या चालताय जे शेतापासून येत आहे, पण शेताकडं संपूर्ण डायरेक्ट दुर्लक्ष करताय हे सरकार. अरे तुमचं पानच रस्ते नाही, शेतकऱ्यांना जायला रस्ता नाही, इथं आम्हाला खड्डेच खड्डे राहत आहे रस्त्यामध्ये आणि तुम्ही समृद्ध महामार्गामध्ये चाललाय. अरे भारत म्हणजे कृषी प्रधान देश आहे, तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय केलेलं आहे? हे तुमचं दुर्दैव आहे. शेतकऱ्यांसाठी तुम्ही काही करू शकत नाही, तुम्ही एकदम पांगे लुंगडे झालेले आहेत या ठिकाणी.
काल रात्री धुळे तालुक्यात मुसळधार पाऊस झाल्यामुळे Arni शिवारात पण त्याचे परिणाम दिसून आले आहेत. एकदम पावसाने एकदम भयानक परिस्थिती निर्माण केलेली आहे. मक्का पिकासह कापूस तसेच सोयाबीन पिकाचे अतोनात नुकसान झालेले आहे. अक्षरशः मक्काचा प्लॉट हे गुडगाव एवढ्या पाण्यामध्ये बुडून आहेत आणि मक्काचे कणस देखील पाण्यामध्ये आहेत. एकदम भयानक परिस्थिती निर्माण झाली, म्हणून शासनाने याची योग्य ती दखल घेऊन आपले पंचनाम्याचे आदेश द्यावे आणि योग्य तो पंचनामा करून शेतकऱ्यांना योग्य ती नुकसान भरपाई मिळवून द्यावी, ही अशी विनंती शेतकऱ्यांतर्फे मी करत आहे.